काव्याने दिली वसू आत्याला शेवटची ताकीद, nandinila वाटते काळजी. lagnanantar hoilach prem या मालिकेच्या अपकमिंग ट्रॅकमध्ये अखेरीस वसू आत्याचं सत्य कुटुंबासमोर आल्यामुळे ती आता कुटुंबाच्या नजरेत गुन्हेगार झाली आहे. तर दुसरीकडे वसू आत्या मात्र कुटुंबाविरुद्धच नवीन डाव खेळायला सुरुवात करत आहे. पण nandinila मात्र काळजी वाटत आहे, कारण सुलोचनाने रम्या आणि वसू आत्याला घरच्या कामात गुंतवण्याचा निर्णय घेतला आहे आणि नंदिनी मात्र तिच्या निर्णयाविरुद्ध आहे. त्याचमुळे जीवा आणि नंदिनी या दोघांमध्ये आता वाद सुरू झाले आहेत. तर जीवाला कधी nandiniची बाजू पटेल का? वसू आत्यापासून काव्या आणि नंदिनी आपल्या कुटुंबाचं रक्षण करतील का? हे बघण्यासाठी lagnanantar hoilach prem ही मालिका नक्की बघा. मालिकेचा अपकमिंग ट्रॅक तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional ह्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.